नमस्कार मैत्रिणींनो, आज मी तुम्हाला हिंगाच्या या रिकाम्या डब्बीचा खूप सुंदर असा उपयोग करून दाखवणार आहे आणि तुमच्याकडे अशी रिकामी डब्बी असेल तर तुम्ही सुद्धा त्याचा असा वापर नक्की करून बघा. आता आपल्याला या डब्बीला जो स्टिकर आहे तो स्टिकर काढून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने हा पटकन निघतो, त्यामुळे या पद्धतीने आपल्याला हा स्टिकर काढून घ्यायचा आहे. स्टिकर मी इथे काढून घेतलेला आहे, पण ही डब्बी खूप अशी थोडी थोडी खराब झालेली आहे, त्यासाठी आपल्याला ही स्वच्छ करून घ्यायची आहे. आता ही डब्बी घासून मी स्वच्छ करून घेतलेली आहे. या डब्बीला आता आपल्याला डेकोरेट करायचं आहे, त्यासाठी येथे मी याला कलर करून घेणार आहे. येथे मी ब्ल्यू कलर करून घेणार आहे. तुम्हाला जर वेगळा कुठला कलर वापरायचा असेल तर तुम्ही वापरू शकता. अशा पद्धतीने ब्रशने हा मी बॉटलच्या बाहेरच्या बाजूला ब्ल्यू कलर करून घेतलेला आहे. कलर आता करून झाल्यानंतर हा कलर आता आपल्याला सुकायला ठेवायचा आहे. आता ही डब्बी आपण बाजूला ठेवून झाकण घ्यायचं आहे आणि या झाकणावरतीही आपल्याला थोडीशी डिझाईन करायची आहे. डिझाईन करण्यासाठी येथे मी थ्री डी आउटलाइनर घेतलेला आहे, त्याने आपण या पद्धतीने सिंपल अशी डिझाईन करून घ्यायची आहे. तुम्हाला जशी डिझाईन आवडते तशी डिझाईन तुम्ही करू शकता. येथे सिंपल अशी मी एक फुलाची डिझाईन करून घेतलेली आहे. हा कलर आता आपण सुकायला बाजूला ठेवूया. आता बॉटलवरचा कलर सुकलेला आहे, याच्यावरती सुद्धा डिझाईन करण्यासाठी येथे मी थ्री डी कलरचा वापर करणार आहे. अशा पद्धतीने याच्यावरती सिंपल अशी मी फुलाची डिझाईन करून घेत आहे. तुम्हाला जशा डिझाईन करायच्या असतील तशा तुम्ही करू शकता किंवा वेगवेगळे कलर्सही तुमच्या आवडीने तुम्ही वापरू शकता. अशा पद्धतीने सिंपल अशी डिझाईन या डब्बीवरती मी करून घेतलेली आहे. आता तुम्ही बघू शकता साधी सिंपल अशी ही हिंगाची डब्बी आता किती सुंदर दिसत आहे. याचा उपयोग आता कशा पद्धतीने करायचा आहे ते दाखवणार आहे. येथे याचा उपयोग मी अशा प्रकारच्या या छोट्या छोट्या क्लिप्स ठेवण्यासाठी करणार आहे. या डब्बीचा वापर तुम्ही तुमच्याकडे ज्या काही छोट्या छोट्या वस्तू असतात त्या ठेवण्यासाठी सुद्धा करू शकता. या सर्व क्लिप्स आपण या डब्बीमध्ये ठेवलेल्या आहेत. आता याला आपण झाकण लावून ठेवूया. तुम्हाला याच्यामध्ये आणखीन काही वेगळं ठेवायचं असेल तर तुम्ही तुमच्या आवडीनुसार ठेवू शकता. अशा प्रकारची हिंगाची छोटी डब्बी जर तुम्ही टाकून देत असाल तर ती टाकून न देता त्याचा अशा पद्धतीने डेकोरेट करून उपयोग करू शकता. ही आयडिया तुम्हाला आवडली असेल तर तुम्ही सुद्धा नक्कीच ट्राय करून बघा.